नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो नमस्कार. आज दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला soyabean ला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. अकोला बाजार समिती जात पिवळा आवक चार हजार सहाशे त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार चारशे चाळीस, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे दहा, सर्वसाधारण दर चार हजार साठ रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक नऊ हजार आठशे एक क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे पंचावन्न, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे बावन्न रुपये प्रति क्विंटल. चंद्रपूर बाजार समिती जात लोकल आवक एकशे आठ क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पंधरा, सर्वसाधारण दर चार हजार वीस रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक चौतीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार पंचवीस, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लोकल आवक दोनशे त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार आठशे ब्याण्णव, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे ब्याण्णव, सर्वसाधारण दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लोकल आवक दोनशे अडतीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा आवक चार हजार सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार तीनशे, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात पिवळा आवक एकशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे वीस, सर्वसाधारण दर चार हजार एकावन्न रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा आवक नऊशे एकोणतीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात पिवळा आवक पंचवीस हजार चारशे एक्क्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे साठ, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे बावीस, सर्वसाधारण दर चार हजार एकशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात पिवळा आवक चारशे तेहतीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पाच, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लोकल आवक दोनशे साठ क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे सत्तर, सर्वसाधारण दर चार हजार रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल आवक तीन नऊशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे पंचवीस, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे सत्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला soyabean ची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये लातूर दोन पंचवीस हजार चारशे एक्क्याण्णव क्विंटल, अमरावती नऊ हजार आठशे एक क्विंटल, कारंजा सहा हजार क्विंटल, अकोला चार हजार सहाशे त्रेसष्ट क्विंटल, जालना चार हजार सव्वीस क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला soyabean ची सदुसष्ट हजार चारशे आठ क्विंटल आवक आली होती. आज दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला soyabean ची एकाहत्तर हजार चारशे सव्वीस क्विंटल आवक आलेली आपल्याला इथे पाहायला मिळते. ही आवक कालच्यापेक्षा चार हजार अठरा क्विंटलने जास्त आलेली आपल्याला इथे दिसून येतं. मित्रांनो, आपण जर जास्तीत जास्त दरांचा जर सर्वसाधारण दरांचा जर विचार केला तर आज दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला soyabean ला चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल दर हा मिळालेला आहे. दरामध्ये कोणत्याही प्रकारचा फरक आपल्याला इथे दिसून येत नाही. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. धन्यवाद.